अरे तू मला इकडे कुठे घेऊन आलास? हे तर वृद्धाश्रम आहे. तू तर म्हणाला होतास की तुझी आत्या, माझी छोटी बहीण शांता माझी आठवण काढत आहे. त्यामुळेच तू काही दिवसांसाठी मला माझ्या छोट्या बहिणीकडे घेऊन जाणार होतास. मग तू आता गाडी इथे मध्येच का थांबवलीस? गौतमराव वृद्धाश्रमाचा गेट पाहून आपल्या मुलाला अमितला म्हणाले. अमित म्हणाला, बाबा, मी तुम्हाला वृद्धाश्रमात सोडायला आलो आहे. तुमच्या बहिणीला तुमची आठवण वगैरे काही आलेली नाही. आणि जर मी तुम्हाला घरीच सांगितले असते की मी तुम्हाला वृद्धाश्रमात सोडायला घेऊन जात आहे, तर तुम्ही माझ्याबरोबर आला असतात का? नाही ना? आणि म्हणून मला तुमच्याबरोबर खोटे बोलावे लागले. गाडीमध्ये अमितच्या बाजूला त्याची बायको धनश्री बसलेली होती. ती लगेचच म्हणाली, हे बघा बाबा, आता टाइमपास करू नका. आमच्याकडे एवढा वेळ नाही आहे. आम्हाला खूप सारी कामे असतात. तुमच्यासारखे आम्ही रिकामटेकडे थोडीच आहोत. तुम्हाला इथे सोडून आम्हाला पुढे माझ्या मैत्रिणीच्या रिसेप्शन पार्टीला जायचे आहे. आमचे मित्रमैत्रिणी आमची वाट पाहत बसले असतील. घरून निघताना तुम्ही किती टाइमपास करत होतात. एकदा तुमचा चष्मा सापडत नव्हता. चष्मा सापडल्यावर तुमची काठी सापडत नव्हती. किती टाइमपास करत होतात तुम्ही? आपल्या सुनेचे शब्द ऐकताच गौतमरावांच्या डोळ्यात पाणी आले आणि त्या पाणावलेल्या डोळ्यांनी ते म्हणाले, तुम्ही लोक माझ्याबरोबर असे का वागत आहात? मी तुमचे काय वाईट केले आहे? मला माझ्या बहिणीकडे घेऊन जाणार म्हणून वृद्धाश्रमात आणून सोडत आहात. अरे अमित, काय केले नाही मी तुझ्यासाठी? तू लहान होतास तेव्हापासून तू जे काही मागत आलास त्या सर्व गोष्टी मी तुला देत आलो आहे. तुला काहीही कमी पडू नये म्हणून मी माझ्या ऑफिसचे काम संपल्यानंतर रात्री काही वेळ रिक्षा चालवण्याचे काम करायचो. प्रसंगी मला जेवायला वेळ मिळत नसे. त्यावेळी मी उपाशीपोटी काम करत असे. का तर माझ्या एकुलत्या एक मुलाला कोणत्याही गोष्टीची कमी पडायला नको. त्यावर अमित म्हणाला, बाबा, तुम्ही असे काय वेगळे केले आहे? मुलांना शिकवणे, त्यांना लहानाचे मोठे करणे हे बापाचे कर्तव्यच असते. आणि या वयात तुमच्यासाठी हीच जागा योग्य आहे. काळजी करू नका. मी दिवसातच इथे राहणारी इतर माणसे तुमच्या ओळखीची होतील. मग तुमचे मन इथे रमेल. तुमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसांसाठी हीच जागा योग्य आहे. त्यावर गौतमराव म्हणाले, मला मित्रमंडळी कोणीही नको. मला माझ्या माणसांसोबत, माझ्या नातवांसोबत, माझ्या मुलांबरोबर राहायचे आहे. माझे उरलेले आयुष्य आपल्या माणसांसोबत मला घालवायचे आहे. मला माझ्या घरी राहायचे आहे. बस, आणखी कोणतीही इच्छा नाही आहे माझी. हे बघ अमित बाळा, मला आपल्या घरी घेऊन चल. तेवढ्यात धनश्री म्हणाली.
कोणते घर? हे बघा बाबा, ते घर आता तुमचे नाही, तर हे घर तुमचे आहे. वृद्धाश्रमातच आता तुमचे खरे घर आहे. आता तुम्ही इथे आराम करा आणि आम्हाला आमच्या घरी आनंदात जगू द्या. तुमच्यामुळे आम्हाला घरी येणाऱ्या माणसांचा नीट पाहुणचारसुद्धा करता येत नाही किंवा आमच्या ऑफिसमधील मित्रमैत्रिणी आले तर तुमच्याबरोबर आम्हाला पार्ट्यासुद्धा करता येत नाही. तुम्ही इथेच वृद्धाश्रमात राहणे योग्य आहे, कारण आम्ही तसे वागलेले तुम्हाला पटणार नाही. अमित देखील आता आपल्या बायकोच्या होला हो देत होता. तेव्हा गौतमराव म्हणाले, हाच दिवस पाहण्यासाठी आई बाबा आपल्या मुलांना जन्म देतात का रे अमित? अमित काहीही बोलला नाही. तो गाडीतून सरळ खाली उतरला आणि आपल्या गाडीच्या डिक्कीमधून बाबांची बॅग खाली टाकून पुन्हा गाडी घेऊन बसला आणि म्हणाला, बाबा शांतपणे ती बॅग उचला आणि आतमध्ये निघून जा. गौतमराव आता अश्रू भरल्या डोळ्यांनी आपल्या मुलाकडे पाहत होते. तेवढ्यातच धनश्री म्हणाले, तुम्हाला अमित काय बोलला ते समजले नाही का? उतरा बघा गाडीतून आणि ती बॅग उचलून आतमध्ये निघून जा. आपले सुनेचे आणि मुलाचे वागणे पाहून गौतमराव खूपच हैराण झाले आणि शांतपणे गाडीतून उतरले. गौतमराव जसे गाडीतून खाली उतरले तसे अमितने गाडी चालू केली आणि तो पुढे निघून गेला. गाडी पुढे गेल्यानंतर धनश्री म्हणाली, डोक्याचा त्रास कमी झाला. गौतमरावांनी खाली पडलेली बॅग उचलली आणि ओल्या डोळ्यांनी ते वृद्धाश्रमात गेले. आतून एक वृद्धाश्रमात काम करणारा माणूस आला. त्याने गौतमरावांच्या हातातून बॅग घेतली. तो माणूस म्हणाला, बाबा रडू नका. इथे तुमच्यासारखे हजारो वृद्ध लोक आहेत ज्यांना त्यांची मुले इथे सोडून गेली आहेत. गौतमराव डोळे पुसत म्हणाले, बाळा तुझे नाव काय आहे आणि तू इथे किती वर्षापासून काम करत आहेस? तो म्हणाला, माझे नाव श्याम आहे आणि गेल्या 6 वर्षापासून मी इथे काम करतो आहे. बाबा खरे सांगू, सर्व वृद्ध माणसांना पाहून खूप दुःख होते. माझ्या मनात अनेक वेळा हा विचार येतो की असे कोणी आपल्या आई बाबांना वृद्धाश्रमात कसे काय सोडू शकतो. परंतु बाबा तुम्ही मला तुमचा मुलगा समजा आणि काही हवे असल्यास मला आवाज द्या. श्यामने गौतमरावांना त्यांची खोली दाखवली आणि म्हणाला, बाबा एक विचारू का? असे काय घडले होते ज्यामुळे तुम्हाला तुमच्या मुलाने इथे आणून सोडले? गौतमराव खोलीतील लाकडी खुर्चीवर बसून रडायला लागले आणि म्हणाले, श्याम माझ्या बायकोचे निधन होऊन 1 वर्ष झाले आहे. तिच्या निधनानंतर मी खूप आजारी पडायला लागलो.
मला अर्धी चपातीसुद्धा जात नव्हती. एके दिवशी मी माझ्या सुनेला म्हणालो, सुनबाई, मला चपाती भाजी देऊ नकोस, मला खिचडी बनवून दे. मी फक्त एवढे बोललो तर ती माझ्यावर भडकली आणि म्हणाली, घर म्हणजे काय हॉटेल आहे का? नुसत्या ऑर्डर सोडत असतात, हे करून दे, ते करून दे. मला काय कामवाली बाई समजलात का? एक गोष्ट नीट कान उघडून ठेवून ऐका, आता तुमची बायको या जगामध्ये नाही. ती होती तेव्हा तुम्हाला काय हवे नको पाहत होती. आता ती नाही म्हटल्यावर माझ्यावर हुकूम गाजवायचा नाही. त्या दिवशी माझा मुलगा अमित म्हणाला, बाबा म्हणत आहेत तर त्यांना बनवून दे ना खिचडी. खिचडी बनवायला असा कितीसा वेळ लागतो. तेव्हा माझी सून म्हणाली, हे बघ अमित, मी जे काही जेवण बनवते तेच जेवण तुझ्या बाबांना खावे लागेल. आता आपला छोटा स्मित 6 वर्षाचा असूनसुद्धा जे काही घरात बनवलेले असते ते शांतपणे खातो. मी तुझ्या बाबांसाठी वेगळे काहीही बनवणार नाही आणि असेही आता ते म्हातारे झालेले आहेत आणि त्यांची तब्येतसुद्धा ठीक नसते. उद्या ते जर आजारी पडल्यानंतर त्यांना काही त्रास झाला तर तो कोणाला सहन करावा लागेल? आपल्यालाच ना. त्यामुळे त्यांच्यासाठी मी काहीही दुसरे बनवणार नाही. नाहीतर सरळ तू त्यांना वृद्धाश्रमात सोडून ये. मग तिथे गेल्यावर समजेल त्यांना इथे घरात बसून ऑर्डर सोडायला यांचे काय जाते. आपल्या सुनेचे बोलणे ऐकून मी घाबरलो आणि मी तिला म्हणालो, आजपासून मी तुला काहीही सांगणार नाही की तुझ्याकडे मागणार नाही, पण मला तू वृद्धाश्रमात पाठवायची भाषा करू नकोस. त्यानंतर सून जे काही खायला देत होती ते मी शांतपणे खात होतो. मला पोटाचा काही त्रास झाला तरीही मी काहीच बोलत नव्हतो. एके दिवशी माझा मुलगा मला खर्चाच्या पैसे देत होता आणि ते पैसे देत असताना माझ्या सुनेने पाहिले आणि ती म्हणाली, अमित, त्यांना एवढे पैसे देण्याची काय गरज आहे? त्यांना 2 टाईम पोटभर जेवण मिळते. दिवसभर असेच घरात बसून असतात. TV चालू असतो, फॅन चालू असतो आणि त्यामुळे आपल्याला जास्त लाईट बिल येते. तरीसुद्धा त्यांच्या औषधांसाठी मला पैसे लागतात आणि कधीकधी मी मंदिरातही जातो. पण माझे एवढे वय आहे का की मी पायी जाऊ शकेल? त्यामुळे मी रिक्षाने जातो. त्यामुळे मला पैसे लागतात. त्यावर माझी सून म्हणाली, बाबा, दूरच्या मंदिरात जाण्याची काही गरज नाही. आपल्या आजूबाजूलासुद्धा मंदिरे आहेत. तिथे जाऊन तुम्ही दर्शन घेऊ शकता आणि तुमची औषधे मी आणून देईन. तेव्हा सुनेचे बोलणे ऐकून माझा मुलगा म्हणाला, बाबा, माझी बायको बरोबर बोलत आहे. असे म्हणाला. तेव्हापासून त्याने मला पैसे देणे बंद केले. मी गुपचूप सर्व सहन करत राहिलो. मला त्या घरात स्वतःहून काहीही करण्याचा अधिकार नव्हता.
त्यामुळे मी देवाकडे प्रार्थना करू लागलो की मला लवकरात लवकर मरण येऊ दे. देवाने माझ्या बायकोला का हिरावून नेले असे म्हणून मी रोज रडत होतो आणि आजही रडतोय. ती जिवंत होती तेव्हा खूप जगावेसे वाटत होते, पण आज ती माझ्याबरोबर नाही म्हटल्यावर मला जगणेच नकोसे झाले आहे. कारण तिचाच मला एकमात्र आधार होता. ती गेल्यानंतर मी स्वतःला खूप एकटा समजू लागलो आहे. काही दिवसांनंतर माझा मुलगा आणि सून त्यांच्या ऑफिसमधील मित्र आणि मैत्रिणींना बोलवून घरामध्ये पार्ट्या करू लागले. त्यावेळेला मुलगा माझ्या खोलीला बाहेरून कुलूप लावत असे. तेव्हा मी त्या छोट्याशा खोलीत पडून राहायचो आणि बाहेर पार्टी चालू असायची. माझी सून कधी कधी रात्री मला जेवण द्यायलासुद्धा विचारायची नाही. मी भुकेने तहानलेला व्याकुळ व्हायचो. एक दिवशी असाच खूप वेळ गेला. पोटात अन्नाचा कण नव्हता. त्यामुळे आगीच्या ज्वाळा पोटामध्ये उसळत होत्या. प्यायला पाणीसुद्धा नव्हते. त्यामुळे जीव गुदमरल्यासारखा होऊ लागला. म्हणून मी जोरजोरात दरवाजा वाजवू लागलो. खूप वेळाने माझ्या सुनेने आणि मुलाने दरवाजा उघडला आणि ते माझ्यावर रागवूच लागले. म्हणाले, आज तुमच्यामुळे आम्हाला पार्टी लवकर संपवावी लागली आणि आमच्या मित्रांना असेच अर्धवट पार्टी सोडून घरी जावे लागले. त्या दोघांना माझ्याबद्दल काहीच वाटले नाही. माझ्याकडे बघून त्यांनी मला विचारले देखील नाही, तुम्हाला काही हवे की नको? काहीही विचारले नाही. मी त्यांच्याकडे पाणी मागितले तर माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून ते दोघेही आपल्या रूममध्ये निघून गेले. मग मी स्वतःच हळूहळू किचनमध्ये जाऊन पाणी पिऊ लागलो. आज मला त्यांनी माझ्या बहिणीच्या घरी घेऊन जातोय असे खोटे सांगून ते इथे घेऊन आलेत. माझी धाकटी बहीण माझी खूप आठवण काढते म्हणून आम्ही तुम्हाला तिच्याकडे घेऊन जातोय असे सांगून ते मला इथे घेऊन आले. मला वृद्धाश्रमात राहायचे नाही असे म्हणून मी त्या दोघांसमोर हात जोडलेत, पण तरी देखील त्यांनी माझे ऐकले नाही. गौतमरावांचे सर्व बोलणे ऐकून श्यामच्या डोळ्यात पाणी आले. श्याम म्हणाला, बाबा, पण तुम्हाला आता पुन्हा त्या घरात का जायचे आहे? ते लोक तर तुमची काळजी घेत नाहीत, तुमच्याकडे दुर्लक्ष करतात. इथे राहिलात तर तुमची कमीत कमी काळजी तरी घेतली जाईल. गौतमराव म्हणाले, त्या घरामध्ये माझ्या सविताच्या आठवणी आहेत. तिच्या आठवणीत मी त्या घरात कसेही राहीन आणि मला शेवटचा श्वास त्याच घरात घ्यायचा आहे आणि त्यामुळेच तर मी माझ्या मुलांचा आणि सुनेचा त्रास सहन करत होतो. श्याम म्हणाला, बाबा, तुम्ही शांत व्हा आणि इथे बसा. मी तुमच्यासाठी चहा आणि पाणी घेऊन येतो. गौतमरावांनी डोळे पुसलेत आणि आपल्या बॅगमधून सविताचा फोटो काढला आणि त्या फोटोकडे पाहू लागले. इतक्यात श्याम त्यांच्यासाठी चहा आणि पाणी घेऊन आला.
त्यानंतर काही दिवसांनी हळूहळू गौतमराव त्या वृद्धाश्रमात रमू लागले. परंतु तरीही त्यांना आपल्या घराची सारखी आठवण येत होती. आपल्या बायकोच्या आठवणी त्या घरात त्यांनी जपून ठेवल्या होत्या आणि घराशेजारी राहणाऱ्या मित्रांची त्यांना आठवण येत होती. कारण त्या मित्रांबरोबर ते सकाळी फेरफटका मारायला जायचे आणि संध्याकाळच्या वेळी त्यांच्याबरोबर बसून मनसोक्त गप्पा मारायचे. मुलगा आणि सून काहीही म्हणाले तरी म्हणून तर मी त्या घरात राहत होतो. एक दिवस वसुंधराचा वाढदिवस होता, म्हणून ती वृद्धाश्रमात तिचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आली होती. त्यावेळी गौतमराव झाडांना पाणी घालत होते. गौतमरावांना पाहताच वसुंधराने त्यांना ओळखले. ती त्यांच्याजवळ गेली आणि म्हणाली, काका तुम्ही इथे कसे? तेव्हा गौतमरावांनी सर्व कहाणी वसुंधराला सांगितली. मग दुसऱ्याच दिवशी वसुंधराने अमितला नोटीस पाठवली. कारण वसुंधरा पेशाने वकील होती आणि ती गौतमरावांच्या मित्राची मुलगी होती. तेव्हा अमित धनश्रीला म्हणाला, आपल्याला घर खाली करण्याची नोटीस आली आहे. तेव्हा धनश्री म्हणाली, अरे तू तुझ्या बाबांना घराबाहेर काढण्याअगोदर या घराचे पूर्ण हप्ते भरले आहेत की नाही ते पाहून घ्यायचे नाही का? एवढा कसा वेडा तू? आता आपण काय करायचे? कुठे जायचे? त्यावर अमित म्हणाला, अगं घराचे पूर्ण हप्ते भरले आहेत, पण माहीत नाही तरीही अशी घर खाली करण्याची नोटीस का आली आहे? आत्ताच्या आत्ता आपण वकिलाकडे जाऊया, ज्यांनी आपल्याला ही नोटीस पाठवली आहे. मग अमित आपल्या बायकोसह त्या वकिलाकडे म्हणजेच वसुंधराकडे गेले. अमित वसुंधराला म्हणाला, ते घर आमचे आहे, तरीसुद्धा तुम्ही आम्हाला नोटीस का पाठवली आहे? त्या घराचा मालक तर मी आहे. त्यावर वसुंधरा काहीच म्हणाली नाही. ती आतल्या रूममध्ये गेली आणि गौतमरावांना आधार देत बाहेर घेऊन आली. बाहेर आल्यानंतर तिने विचारले की तुम्ही जर स्वतःला घराचे मालक समजत आहात, मग हे कोण आहेत? गौतमरावांना समोर पाहताच दोघेही आश्चर्यचकित होतात. अमित गौतमरावांना म्हणतो, बाबा तुम्ही इथे कसे? आणि ह्या वकील मॅडमांना सांगा, तुमच्या प्रॉपर्टीचा एकमेव वारस मी आहे. जेवढा तुमच्या त्या घरावर हक्क आहे तेवढाच माझाही आहे. गौतमराव म्हणाले, तू त्या घराचा मालक केव्हापासून झाला आहेस? त्या दिवशी म्हणाला होतास ना, बाबा तुम्ही माझ्यासाठी काय केले आहे? मी तुला चांगले शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभे केले आणि सुनबाई तुला मी नेहमी माझी मुलगी मानतो, पण तुम्ही दोघांनी माझ्याबरोबर काय केले? या वयात मला तुम्हा दोघांनी जास्त गरज होती, पण तुम्ही मला फसवून वृद्धाश्रमात आणून सोडले. वसुंधरा म्हणाली, कायद्यानुसार जर मुलांनी आपल्या आईवडिलांना घरातून बाहेर काढले तर त्यांच्या प्रॉपर्टीवर मुलांचा काहीही अधिकार राहत नाही.
गौतमराव म्हणाले, त्यामुळे मीच आता तुम्हाला माझ्या घरात राहून देणार नाही. तुम्ही दोघं तुमच्या राहण्याची व्यवस्था कुठेही करा. गौतमरावांचे हे बोलणे ऐकून अमित आणि धनश्री घाबरले आणि दोघेही गौतमरावांचे पाय धरून माफी मागू लागले. अमित म्हणाला, बाबा तुम्ही आमच्याबरोबर घरी चला, पण कृपा करून आम्हाला घराबाहेर काढू नका. धनश्री म्हणाली, बाबा तुम्ही मला तुमची मुलगी मानता ना, मग आमच्याबरोबर असे परक्यासारखे वागू नका. वसुंधरा म्हणाले, हे बघा तुम्ही दोघे तुमची नाटके बंद करा. गौतमराव तुम्हाला घरातून हाकलून देणार म्हटल्यावर आता त्यांच्यावर प्रेम उतू चालले आहे. जी मुले आपल्या वृद्ध आईबाबांना घराबाहेर काढतात अशा मुलांना कायदा कधीही माफ करत नाही. गौतमरावांना वसुंधराने धीर दिला होता, त्यामुळे त्यांचा आत्मसन्मान जागा झाला होता. ते म्हणाले, तुम्ही दोघे मला तुमच्यासोबत काय ठेवणार? आता मी तुम्हाला माझ्यासोबत राहू देणार नाही. मी तुम्हा दोघांना माझ्या संपत्तीमधून बेदखल करतो. आज खूप दिवसांनी गौतमरावांचा आत्मसन्मान त्यांना परत मिळाला होता. आता त्यांचा मुलगा आणि सून त्यांचे पाय धरून त्यांची माफी मागत होते, पण गौतमरावांनी त्यांना माफ केले नाही. त्यांच्या मुलाने आणि सुनेने त्यांना एवढा त्रास दिला होता की गौतमरावांना त्यांची थोडीही दया आली नाही. या जगात आपल्या आईबाबांपेक्षा श्रेष्ठ असे काहीच नाही. त्यामुळेच आज आपण हे जग पाहू शकतो आणि ज्यांनी आपल्याला हे जग दाखवले त्या आईबाबांवर जर आपण त्रास दिला आणि आपल्यामुळे त्यांच्या डोळ्यात अश्रू आले तर यापेक्षा मोठा गुन्हा असू शकत नाही. त्यामुळे आईवडिलांवर खूप प्रेम करा आणि त्यांना मनापासून जपा. तर मित्रांनो, गौतमरावांनी जो निर्णय घेतला तो योग्य होता की अयोग्य याबद्दल आपले काय मत आहे ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आणि गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा.